शेतकरी मित्रांनो नमस्कार. टीम अमृत संजीवनीच्या मार्गदर्शनाखाली आपण निडव्या ऊस पिकाचे नियोजन केलेले आहे. तुम्ही जो ऊस पाहत आहात हा तिसऱ्या वर्षाचा खोडवा आहे. आपण याला निडवा म्हणतो. को 86032. आज ऊस तुटून ऊस जाने डिसेंबरच्या एंडिंगला तुटला होता. त्यानंतर आपण या पिकाचे संपूर्ण नियोजन हे टीम अमृत संजीवनीच्या मार्गदर्शनाखाली केलेले आहे. या प्लॉटमध्ये आम्ही सुरुवातीपासून जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये ऊस तुटून गेल्यावर लगेच आपण याचा बुडके छाटणी ट्रॅक्टरच्या सहाय्याने केले होते. ट्रॅक्टरच्या सहाय्याने करून आपण नंतर एक पाणी देऊन नंतर लगेच आपण बगला फोडून घेतले होते. बगला फोडून घेऊन त्यानंतर लगेच बेसल डोस देऊन दुसऱ्या पाण्याला अमृत संजीवनीची आळवणी स्पेशल आपण पहिली आळवणी केली. त्यानंतर परत 12 दिवसाच्या गॅपने दुसरी आळवणी केली होती. दुसऱ्या आळवणीनंतर आपण खोडव्या ऊस पिकामध्ये 30 दिवसांनी पहिली फवारणी घेतली होती. टीम अमृत संजीवनीच्या मार्गदर्शनाखाली जे अमृत संजीवनीचे जे 3 स्पेशल फवारणी आहेत त्या फवारणीचा वापर आपण या शेतामध्ये केलेला आहे. अमृत संजीवनीचे आतापर्यंत हे या प्लॉटला 2 आळवणी 3 फवारणी पूर्ण झालेल्या आहेत. तसेच टीम अमृत संजीवनीच्या मार्गदर्शनाखाली आपण या प्लॉटला खताचे नियोजनसुद्धा केलेलं आहे. आज तुम्ही या प्लॉटची सद्यस्थिती पाहत आहात व्हिडिओमध्ये. यामध्ये तुम्हाला पानाची साईज दिसत असेल, काळोखी दिसत असेल. आज चालू आहे एप्रिलचा महिना. एप्रिल महिन्यामध्ये या ऊसाची काळोखी तुम्ही या प्लॉटमध्ये बघत आहात. ऊसाची काळोखी एक नंबर आहे. एक पूर्ण हिरवागार आहे प्लॉट आणि फुटव्यांची साईज, फुटवे जर तुम्ही पाहणार असाल यामध्ये तुम्हाला फुटवे खूप घनदाट दिसतील. यामध्ये आपण आता एक वळवाचा पाऊस पडला की आपण या प्लॉटची विरळणी करून म्हणजे जास्तीचे जे फुटवे आहेत ते सगळं काढून घेऊन यामध्ये आपण माती लावून घेणार आहोत. माती लावून घेऊन माती लावताना आपण अमृत संजीवनी टीम अमृत संजीवनीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या प्लॉटला खताचा एक डोस देऊन शेवटचा एक डोस देऊन माती लावून घेणार आहे. या पिकामध्ये या ऊसामध्ये आपण आंतरपीक म्हणून कांदा घेतला होता. आमच्या भागात म्हणजे घरापुरते आपण कांदे लावतो. या पूर्ण प्लॉटमध्ये आपण यावर्षी कांदा लावला होता. कांदे पण चांगले निघाले. या प्लॉटचे आता काही नियोजन पुढे करणार नाही, फक्त एक आता शेवटचा डोस देऊन याची भरणी करून घेणार आहे माती लावून. यानंतर पुढचे नियोजन मी सतत देत राहीन या व्हिडिओमार्फत. प्लॉटबद्दल काही शंका किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तुम्ही तर ते कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.